आम्ही चलो वावरात वावरात गेल्या बाया पराठी लावाले. आता आम्ही चलो मग वावरात पराठी लावाले. पराठी लावून करायची आपल्याला. त्याला पराठी बाया गेल्या पाहू आता बाया काय म्हणतात काय नाही. आपण सुद्धा लावू पराठी. चला शेताकडे चाललो आता वावरात. हा गाव आपला घर इकडून जावायचे आहे आपल्याला वावराकड. हा रस्ता असा मोडला आहे आमच्या एरिया. आमचे भाटो बसले आहेत, हे आमचे ठेकेदार की बसले आहेत. ठेकेदार जाऊ रे बाबा. आता चालू पराठी लावाले. इकडून जावायचे आपल्याला वावराकर. तो आमच्या नांगो बाबा बसला आहे तो. आमच्या गावच्या आला आता नाला, याले गोगत म्हणतात. आता पाणी पडला तर हे लोक नाहीत गावामध्ये. लोक राहिले असते दिसले असते. आता लोक सर्व लांबी कोणी कोणत्या कामाला धंद्याला गेले आहे सर्व. आमच्या गावचा नाला पाणी आहे नाल्या संगरला आता. असे बंडी बैल बंडी राहते भाऊ आमच्या इकडं. आता आपल्याला जेवायचं आहे लेफ्ट साईडनं आपल्या वावराकडं. चालू आहे. आपले माणसून गेले वावरात. माणसं काय म्हणते, किती वेळ येणार, काय असते म्हणते तर समजे ना आता. झाले म्हणते आपल्याला. तुमच्या बाहेरची लावण चालू आहे. हा आपला घर पांगणचा पांगणच्या रस्त्याने जाणे आपल्या वावरामध्ये.
बाया आहे आपल्या, चांगला आपण भाऊ आहे. चांगला म्हणजे तर अवघड नाही. बळकन आपण आपल्या वावरात, हा वावर आपण पराठीची लावण करतो वावरामध्ये जे के नव्याण्णव. हे पहा पराठी कशी आहे का सांगा कमेंटमध्ये. हे पराठी लावून करतो आपण वावरामध्ये आपल्या. अलीकडे वावर आहे, अडीच एकरामध्ये लावतो. चार बाई आहेत आणि मी मला सुद्धा लावलं पडेल, मला बी लावायला जाणं पडेल, लावू लागणं पडेल. नाही तर काय घरचे लोक असे बाया म्हणतील कहून का करता बा तुम्ही व्हिडिओ करता लावू लागा. तर लावतो जातो तुम्हाला लावता वगैरे लावताना मी आता पाहून कसं लावणं पडते. तर आता बायाची पाच पडून राहिली आहे, मला लावून करायची आहे. बाया आल्या जवळ आपल्या. आता ते कास्तकरी बाई त्याची मागं राहते. हा बहिणी पाच घेतली तिची वाली पहा तुम्ही आता.
मोदी पैसे देणार आहे हो का? हे असे चांगले दिसन का आम्हाला काढ करू दे.
त्या बाया आहेत आपल्याकडे आता लावण. दुसरी पाच चालू पडली आता. माझी बहीण हुशार आहे.
हो लावून गेली तिथं बोर्ड एक राजन भाऊ.
भाऊ हातात पराठी घेतलं हातामध्ये, आता लावणं चालू करतो मी. दोन बिया टाकणं पडते. हा बी कुठं पडते रे.
पप्पा ते का लावतेस का जवळ आता
हा जमला ना, जमला का?
पाय व बाये, भाऊ कसा लावते सांग भावाले.
जमला नंतर का बंगे गंगे पाय हो.
लावा ना, आणा ना पटापट.
लावली आहे का डुकर गेला?
डुकर.
शक्तिमान आला आपल्या वावरात पराठी लावायला. दोन दोन बिया लावतो ना आम्ही. बाया गेल्या समोर, आम्ही होऊन मांग. बाया जेवण झाला, आता जेवण लागल्या पातले बाया.
बांधत नाही ते लावला होता.
हिच्यात लाव नालीत. हो लागत्या. थोडस राहिलं म्हणा अडका.
त्यांनी करायला पाहिजे होता.
हो. खूप पाहिलं गोल काढते बाप्पा.
मग गाठा दाबा नाही लागत, वरत जावं लागते खोलात.
तेवढा खोलकाल दाबतेस.
खोलला दाबा लागत.
वरतच कर ना.
वरत.
वा हो तू वरतच.
वरत घे ना. असाच बोट टाका नाही टाकले दोन दाणे.
आता अडकायला राहिल्या आपल्या लावाच्या पराठीच्या. झाल्या सर्व. आता हे लावून दिल्यानंतर मग बाया घरी येतील आमच्या. थोडं राहिल्या अडका हा. हा म्हणजे धुऱ्या साईडच्या राहिलेल्या आहे.
सर्व आमच्या पाणी आणलेला फेकतच बाय. आता वाटला पाणी. आता चाललो आम्ही घरी. आहे का नाही कंपनी जे के नव्याण्णव. आता आम्ही झाला लावून, आता आम्ही घरी जातो. सर्व मंडळी आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा आमचे व्हिडिओ कोण्या गावावरून पाहता ते. ठीक आहे, बाय. हा बाय बाय, भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा आम्ही कुठून आपला व्हिडिओ पाहता आणि पराठी लावली ते.